राज्यामध्ये शिवजयंतीचा सर्वत्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असून विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांच्या स्वरूपानं शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत आहे. राहता तालुक्यातल्या निमगाव कोऱ्हाळे गावात निमगाव फेस्टिवल म्हणून दोन दिवसीय शिवजयंती उत्सव उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. दोन दिवस स्थानिक शाळेतील लहान चिमुकल्यांचे नृत्य सादरीकरण करून शिवजयंती साजरी करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी भव्य स्टँडिंग लेझर शोचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे शिवजयंती सोहळा आणखीनच मोठ्या थाटामाटात पार पडला. युवा निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांना फेटा बांधून शाल घालून सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुजय विखे पाटलांनी यावेळी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. त्यांच्या हस्ते शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी कार्यक्रमाला भेट देऊन उपस्थितांना शिवाजी महाराजांबद्दल मार्गदर्शन केलं आणि नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. तर निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं देखील शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आणि सर्वांचे आभार मानले.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त निमगाव कोऱ्हाळे ग्रामस्थांच्या वतीने आणि विशेषतः निमगाव कोऱ्हाळ्याच्या सर्व तमाम युवकांच्या वतीने आज महाराजांच्या जयंतीनिमित्त होणारा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि या मंडळाचे तमाम माझे युवक मित्रांनो, सन्माननीय पत्रकार, अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अधिकृतपणे पुतळ्याला तीन वर्ष परवानगी आणण्यामध्ये गेले. जागा पहिली ग्रामपंचायतच्या नावावर करून घेतली आणि आज मला आनंद वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अधिकृतपणे शिवजयंतीला आपण आज कार्यक्रम घेऊ शकतो. अनेक अनेक वर्षाची इच्छा होती यायचं, पण पत्रा पुतळा अनधिकृत असल्यामुळे येता आलं नाही. पण आज ज्या उत्साहामध्ये परिसरामध्ये शिवजयंतीचं सादरीकरण प्रत्येक गावामध्ये होत आहे. पुढच्या एक वर्षामध्ये शिर्डी येथे बस स्थानक समोर पाटबंधारे विभागाचे वीस गुंठे जागेवर आपण या महाराष्ट्रामधले सगळ्यात चांगली शिवसृष्टी उभं करणार ही घोषणा मी या ठिकाणी करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलात. माझी विनंती आहे या सर्व युवकांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने की निदान महिलांना जो छावा चित्रपट आता रिलीज झालेला आहे त्याची येण्या जाण्याची व्यवस्था तुम्ही करा, चित्रपट दाखवायची जबाबदारी माझी.
छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांचा विचार, त्यांनी महाराष्ट्रासाठी दिलेलं योगदान हे पूर्ण तरुण पिढीला पाहणं आवश्यक आहे. आणि मी नेहमी म्हणतो की हा वाद प्रतिष्ठेचा नाही, पण हे आपण महाराष्ट्राने दाखवून दिलं पाहिजे की जितके पैसे पुष्पांनी कमवले मराठे त्यापेक्षा जास्त छावाला कमवून देतील, ही भूमिका आपली पाहिजे.
धर्मवीर संभाजी महाराज की.
आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आज महाराष्ट्रामध्ये तमाम देशवासी पाहतायत आणि जे महाराज आज महाराष्ट्राच्या प्रत्येक युवकाच्या मनामध्ये होते ते आज देश आणि विदेशाच्या प्रत्येक युवकाच्या मनामध्ये गेले आणि म्हणून मला विशेष आनंद आहे की हे सगळं शक्य झालं युवकांच्या प्रोत्साहनामुळे आणि आजपर्यंत या महाराष्ट्राच्या युवकांनी जी भूमिका लावून धरली छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती, आणि म्हणून आपण आज या ठिकाणी समाज म्हणून एकत्रित आहोत. परत एकदा एवढं मोठं भव्य आयोजन केलं, आमच्या सगळ्या माता भगिनी आलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित अजून अधिक महाराजांच्या विचाराची प्रसिद्धी मिळावी अशा दृष्टिकोनातून चांगलं काम आपण सगळेजण मिळून करू. लवकरात लवकर एक वर्षामध्ये आपल्याला या निमगाव हद्दीमध्ये एक चांगलं बदललेलं चित्र, विकासात्मक चित्र आणि थीम पार्कची आता सुरुवात आपण शिर्डीमध्ये केलेली आहे. मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की दोन वर्षांनी थीम पार्क उभं राहिल्यानंतर एम I D सीचं काम आता पूर्वत्वाकडे जात आहे. निमगाव गावातील प्रत्येक घरामधून एक माणूस तरी रोजगाराला देण्याची जबाबदारी सुजय विखेंची राहणार. जो शब्द आजपर्यंत दिला तो पूर्ण केला. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने तमाम निमगाव गावाच्या वासियांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आता होणारा पुढला कार्यक्रम अतिशय शांततेत सगळ्यांनी पार पाडावा, कुठल्याही दृष्टिकोनातून गालबोट लागू नये ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी. परत एकदा युवकांचे तमाम मनाच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आनंद एका गोष्टीचा वाटतो की या युवकांनी स्वस्फूर्तीने पुढे आले, सर्व राजकारण आणि राजकीय पक्ष विसरून एकत्रित आले आणि हीच महाराजांची शिकवण होती की कुठल्याही प्रकारे जाती नको, नको धर्म नको, पक्ष नको, आणि ही भावना निमगावच्या युवकांनी आज या व्यासपीठावर दाखवून दिली. मी सगळ्या युवकांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. देखील आवर्जून सांगतो की प्रत्येक शिवजयंतीला मी असाच निमगावला येत राहणार हा शब्द मी या ठिकाणी देतो. धन्यवाद. आणि महिला भगिनींना देखील मी आवर्जून सांगतो की प्रत्येक शिवजयंतीला मी येत राहणार. बरं का?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सालाबादप्रमाणे याही वर्षी निमगाव ग्रामस्थांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या कार्यक्रमात आज सायंकाळी लहान मुलांची गॅदरिंग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी पंचकृषीतील विविध शाळांना आमंत्रित करण्यात आलेले आहे व विजेत्यांना बक्षिसाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच उद्या वीस तारखेला महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध बँड शिवसाई बँड यांच्या तालावर या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक होणार आहे. त्यानंतर महिलांसाठी फेट्याचे सुद्धा नियोजन केलेले आहे. त्यानंतर सर्व पंचकृषीतील ग्रामस्थ व शिवभक्तांसाठी महाभोजनाची देखील व्यवस्था कमिटीच्या वतीने केलेली आहे. तरी आम्ही सर्व निमगाव ग्रामस्थ आपणा सर्वांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आमंत्रित करतो. तरी पंचकृषीतील सर्व ग्रामस्थांनी आज सायंकाळी व उद्या सायंकाळी कार्यक्रमास उपस्थित राहून निमगाव ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय, जय शिवाजी, संभाजी जय, जय श्रीराम. येळकोट जय मल्हार, सदानंदाचा
याप्रसंगी विविध मान्यवर देखील उपस्थित होते. निमगाव फेस्टिवल निमित्त शिवजयंती उत्सवात तरुण तरुणाईसह महिला भगिनींनी मोठ्या उत्साहामध्ये शिवरायांच्या गाण्यावर ठेका धरत मनमुराद आनंद लुटल्याचं या निमित्तानं पाहायला मिळालं. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.